नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन marathi यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे वाचन कट्टा. या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे मी वाचलेल्या सर्व पुस्तकांचा अभिप्राय, लेखकांची माहिती व तुम्ही हे पुस्तक का वाचले पाहिजे व शेवटी मी या पुस्तकाला दिलेले रेटिंग सुद्धा सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया आपल्या आजच्या पहिल्या book review व्हिडिओला. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण जेम्स क्लिअर यांचं अत्यंत सुप्रसिद्ध पुस्तक ॲटॉमिक हॅबिट्सवर चर्चा करणार आहोत. हे पुस्तक आपल्याला सवयींवर नियंत्रण ठेवण्यास आणि आपले जीवन सुधारण्यासाठी मार्गदर्शन करतं. चला तर मग पुस्तकाच्या महत्त्वाच्या टॉपिक्सवर एक नजर टाकूया. लहान सवयींमध्येच मोठे यश दडलेलं असतं. आपण आपल्या चांगल्या सवयी कशा वाढवायच्या आणि वाईट सवयी कशा मोडायच्या, चला जाणून घेऊया या पुस्तकातून. पुस्तकाच्या गाभ्यावरती एक नजर टाकूया. लेखक जेम्स क्लिअर यांनी या पुस्तकात एक सोपी पण प्रभावी संकल्पना मांडलेली आहे. मोठे बदल अचानक होत नाहीत, तर लहान चांगल्या सवयींच्या साखळीमुळे होतात. चार महत्त्वाचे नियम जाणून घ्या. स्पष्ट करा. चांगल्या सवयी आपल्या रोजच्या जीवनात दिसतील अशा बनवा. आकर्षक बनवा. सवयी आपल्याला आनंद देतील अशा ठेवा. सोप्पं करा. मोठ्या गोष्टींसाठी लहान पावलं उचला. समाधानकारक बनवा. सवयी पाळल्यावर स्वतःला बक्षीस द्या. उदाहरणे: ज्यांनी या तत्वांचा वापर केला त्यांनाही आयुष्यात यश मिळालं. विराट कोहली, त्याच्या फिटनेस सवयींमुळे तो जागतिक दर्जाचा खेळाडू झाला. स्टीव्ह जॉब्स, साधेपणा आणि फोकस यामुळे ॲपलला यश मिळालं. तर लहान सवयी सुधारून मोठे यश मिळवू शकतो आपण. या पुस्तकातून मला काय शिकायला मिळाले? तुमच्या सवयी ठरवतात तुम्ही भविष्यात कोण होणार. तुम्ही 1% जरी सुधारणा रोज केली तर वर्षभरात 37 पट अधिक प्रगती होते. तर मित्रांनो, तुम्ही कोणती नवीन चांगली सवय लावून घेणार? कमेंटमध्ये सांगा. हा रिव्ह्यू कसा वाटला तुम्हाला? तुमच्या मतांसाठी कमेंट करा व व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.